शेतकऱ्यांना कर्जमुक्ती आणि त्याच्या शेतमालाला हमीभाव हवा आहे, तर बेरोजगार तरुणांना हाताला काम हवं आहे, तरुणांना दर्जेदार शिक्षण आणि नोकरीच्या संधी हव्या आहेत. सामान्य जनतेला ह्या महागाईचा जो राक्षस आहे, जो जो गिळू पाहतोय त्याच्यापासून त्याला स्वतःची सुटका करून घ्यायची आहे. त्याला कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य हवं आहे, पण सरकारला मात्र काहीतरी वेगळंच हवं आहे. अजित पवार यांना अस्वस्थ होत आहे, त्यांना त्यांचं नेतृत्व आता सहकार क्षेत्रामध्ये सिद्ध करायचं आहे. काकापेक्षा मी कसा दोन हात लांब आहे आणि मी त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कसा आहे हे सिद्ध करायचं आहे. म्हणून तर त्यांना आता माळेगावच्या कारखान्याचं चेअरमन व्हायचं आहे. ते आता रात्रंदिवस त्यांना एकच ध्यास लागलाय की माळेगावच्या कारखान्याचा चेअरमन म्हणून त्यांना स्वप्न पडू लागली आहेत. त्यांना काहीच इतर गोष्टी दिसत नाहीत सहकार सोडून, आणि काकांपेक्षा मी काकणभर कसा श्रेष्ठ आहे हे दाखवण्याचं त्यांना आता एक त्यांच्यामध्ये ईर्ष्या निर्माण झालेली आहे. तर एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांच्या ज्या अन्यायाचा वरवंटा आपल्यावर फिरतोय असं भय त्यांना वाटू लागलंय, कारण त्यांना पालकमंत्रीपद मिळत नाही, त्यांना ओ एस डी मिळत नाही, त्यांना पी ए मिळत नाही. त्यांच्या मंत्र्यांना एकनाथ शिंदेच्या सगळ्या योजना देवेंद्र फडणवीस भाषणात गुंडाळून टाकतायत. आणि मग काय करणार बिचारे हे एकनाथ शिंदे, हे बच्चू कडूला पुढे करतायत का? का ते जरांगे पाटलांची मदत त्यांना स्वतःचं अस्तित्व टिकवण्याकरिता त्यांना मिळवण्याचा त्यांचा अट्टहास चालू आहे. आणि म्हणून बा विठ्ठला या एकनाथ शिंदेंना आणि अजित पवार यांना चांगली सद्बुद्धी दे. त्यांना आपण सत्तेवर का आहोत, सत्तेमध्ये कशासाठी आलोत याचा विसर पडलाय, त्यांना त्याची एकदा आठवण करून दे. आणि हो, हे देवेंद्र फडणवीस जे आहेत ना, त्यांना ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना त्यांना पक्षामध्ये प्रवेश देण्याचं व्यसन जडलंय. देशद्रोही जे बॉम्बस्फोटाचे अतिरेकी होते त्यांच्याबरोबर नाचणारे, अशी जी कुत्री होती ती कोण सलीम कुत्ता काहीतरी होता तो, तो कुत्ता त्याच्याबरोबर नाचणारे बडगुजर त्यांना हवे आहेत. त्यांना देशद्रोही भ्रष्टाचाराची लोक जवळ करण्याचं व्यसन जडलंय. आणि म्हणून तर हे विठ्ठला या ज्या देवेंद्र फडणवीसांना जेवढं काही त्या दुर्गंधीमध्ये भ्रष्टाचाराच्या आणि त्या देशद्रोही आरोपांच्या त्या दुर्गंधीमध्ये लोळण्याचं जे व्यसन लागलंय त्यामुळं त्यांना लवकरात लवकर तू बरं कर आणि सरकार म्हणून यांचं डोकं ताळ्यावर आण रे बाबा. कारण यांना महागाई दिसत नाहीये, यांना शेतकरी आत्महत्या करतोय ते दिसत नाहीये, बेरोजगारांना हाताला काम नाही हे त्यांना दिसत नाही, दर्जेदार शिक्षणाची तर वाटच लागली आहे, नोकरीच्या संधी नाही आहेत, शिक्षण या सरकारने गिळून टाकलंय आणि कायदा आणि सुव्यवस्था नावाचं काडी मात्रही इथं त्या काय त्याचा अवशेष दिसत नाहीत. म्हणून हे विठ्ठला या देवेंद्रला लवकर बरं कर.